ही बँक अ, बँकेने सी बी एस प्रणालीसुद्धा त्यावेळेला अडॉप्ट केलेली नव्हती. तदनंतरच्या काळात इमिजिएटली बँकेने अतिशय एक महत्त्वाचा धोरणात्मक निर्णय घेतला सी बी एस प्रणाली अडॉप्ट करण्याचा आणि अतिशय सक्सेसफुली त्या त्यावेळी अस्तित्व अस- अस- असलेल्या बँकांची जेवढी शाखांची जेवढी संख्या होती, त्या सगळ्यांसाठी सी बी एस प्रणाली अडॉप्ट केली. तदनंतरचा काळ जो गेला, दोन हजार बारा नंतरचा काळ, त्या काळामध्ये बँकिंग क्षेत्रामध्ये, I T क्षेत्रामध्ये प्रचंड अ, उलथापालथ झाली आणि N E F T, R T G S, U P I, I M P S अशा तऱ्हेचे टप्प्यांनी बऱ्याच काही प्रगती प्रगत अ, अशा टेक्नॉलॉजीच्या सगळ्या माध्यमातनं ग्राहकांना सेवा पुरवण्याकडे सगळ्या बँकांचा कल झाला. आज जी अ, देशाची अ, पाच ट्रिलियनकडे जाणारी जी काही इकॉनॉमी आहे, त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे तो पेमेंट चॅनल्स आहे आणि ती पेमेंट चॅनल्स अत्यंत वेगाने भारताने अडॉप्ट केली. भारताचं भारताचं ते वैशिष्ट्य असं आहे की एखादी टेक्नॉलॉजी आली की ती सगळ्यात फास्ट अडॉप्ट केली जाते.